जय नरहरी. नमस्कार. सुवर्ण वार्ता प्रसार वाहिनीहून निवेदक गायत्री लष्करे. पुढे शतक महोत्सवी संस्था पांचाळ सोनार समाज द्वारा आयोजित वधूवर पालक परिचय मेळावा दोन हजार पंचवीस सव्वीसचे भव्य आयोजन व पांचाळ सोनार समाज संघटनेचे तेरावे महाअधिवेशन गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र रामलिंग, मुक्काम पोस्ट आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे आयोजित केले असून पांचाळ सोनार समाजाच्या विवाहेच्छुक मुलामुलींनी व त्यांच्या पालकांनी या मेळाव्यात सहभागी होण्याकरिता आपल्या नावाची नोंद करण्याचे आवाहन आयोजकांमार्फत करण्यात येत आहे. मागील अनेक वर्षापासून पांचाळ सोनार समाजाच्या मुलामुलींच्या विवाहविषयक समस्यांचे निराकरण व्हावे व आपल्या योग्य मुलामुलींची निवड एकाच मंचावर करता यावी म्हणून वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन केले जाते. या मेळाव्यात महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राबाहेर वास्तव्यास असलेले पांचाळ सोनार समाज बांधव सहपरिवार या मेळाव्याला उपस्थित असतात व अनेक मुलामुलींचे विवाह याच मेळाव्यात जुळून संपन्न झाले आहेत. बाहेरून येणाऱ्या मुलामुलींची सर्व व्यवस्था, भोजनाची व्यवस्था व परिचय देण्याची व्यवस्थासुद्धा याच ठिकाणी केली जात असून या मेळाव्यात फक्त पांचाळ सोनार समाजाच्या मुलामुलींनीच आपल्या पालकांसोबत सहपरिवार कार्यक्रमास उपस्थित राहावे. तसेच आतापर्यंत अनेक मुलामुलींच्या नावाची नोंदणी झाली असून अजून जास्तीत जास्त मुलामुलींनी आपल्या नावाची नोंदणी करून प्रत्यक्ष पालकांसोबत या कार्यक्रमात सहभागी व्हावे. तसेच पांचाळ सोनार समाजाचे तेरावे महाअधिवेशनाचे आयोजनसुद्धा याच दिवशी केले असून अनेक समाज बांधवांचे मनोगत समाज एकत्रीकरणासाठी ऐकण्यास मिळणार असल्याने संपूर्ण राज्यातून जास्तीत जास्त पांचाळ सोनार समाज बांधवांनी या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष सुनील पोद्दार यांनी सुवर्णकार समाज प्रसार वाहिनी सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून केले आहे. धन्यवाद. जय नरहरी.